आज आपण बनवूया भरलेली भेंडी. मी भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कोरड्या कपड्याने पुसून घेतली. बघा, भरलेल्या भेंडीकरता मी शेंगदाणे घेतलेले आहेत. पॅन गरम झालेला आहे, शेंगदाणे भाजून घेऊया. अशा प्रकारे मी शेंगदाणे भाजून घेतले. ते आता आपण थंड होण्याकरता प्लेटमध्ये काढून घेऊया. भरलेली भेंडीला लागणारं साहित्य: 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतल्या, जिरं घेतला आणि 3 मिरच्या घेतल्या आणि कोथिंबीर. पॅन गरम झालेला लसूण भाजून घेऊ आपण. मिरची पण भाजून घेऊया. अशा प्रकारे लसूण आणि मिरच्या भाजून घेतल्या. आता त्याच्यात आपण जिरं टाकून घेऊया. जिरं पण थोडं भाजून घेऊ. भेंडीकरता आपण वाटण करून घेऊया. जी जिरा लसूण भाजलेलं होतं ते पण टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. अर्धा चम्मच हळद टाकून घेऊ. 1 चम्मच मिरची पावडर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकून घेऊ आणि याचं आपण वाटण करून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी मिक्सरच्या भांड्यात सगळं साहित्य टाकून बारीक करून घेतलं. भरलेल्या भेंडीकरता आपण भेंडी चिरून घेऊया. अशा प्रकारे भेंडी चिरून घ्यायची, मध्ये एक चीर मारायची. बघा, अशा प्रकारे सगळ्या भेंड्या मी चिरून घेते. बघा, अशा प्रकारे मी सर्व भेंड्या चिरून घेतलेल्या आहेत. त्याच्यात आपण आता हे वाटण केलेलं भरून घेऊया. बघा, मी अशा प्रकारे सर्व भेंड्या भरून घेतल्या. गरम झालेली आहे. भेंडी फ्राय करण्याकरता आपण तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, भेंडी टाकून घेऊ.
अशा प्रकारे आपली भेंडी फ्राय झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊ. बघा, अशा प्रकारे फ्राय मसाला भेंडी तयार आहे. आता आपण लिंबू पिळून घेऊया. खाण्याकरता आपली मसाला फ्राय भेंडी तयार आहे.